जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टलमार्फत जे काही शिक्षक सेवक पदभरती आहे PHASE 2 संदर्भात, तर त्या अनुषंगाने बघा ह्या ठिकाणी कालच्या दिवसाला जी काही न्यूज बुलेटिन आलेली होती, तर त्याच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जी काही मुदतवाढ आहे तर ती 31/3/2025पर्यंत बघा या ठिकाणी मिळालेली आहे. तर आता जे काही 15 दिवसामध्ये अजून ह्या ठिकाणी जे जाहिरात असेल तर त्या जाहिरातींची संख्या वाढणार आहे आणि त्या अनुषंगाने जे काही जागावाढ असेल तर त्या जागावाढ देखील होणार आहे. तर आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की ज्या मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या बघा वेगवेगळ्या कारणांनी या ठिकाणी मिळत आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक जे काही आस्थापना आहे तर त्यांच्या सध्या बिंदू नामावली असेल, रोस्टर असेल तर ते अपडेट पर ह्या ठिकाणी आतापर्यंत झालं नसल्यामुळे त्यांना ज्या जाहिरात आहे तर त्या पवित्र प्रणालीवर अपलोड करता येत नाही. त्या अनुषंगाने हे जे 15 दिवस आहे तर हे 15 दिवस इथं मुदत मिळाले. तर आतापर्यंत ज्या ज्या आस्थापनांनी जाहिराती अपलोड केलेल्या आहे तर त्यांच्या ज्या सध्या बघा जाहिरात आहे तर त्या प्रसिद्ध देखील होत आहे. तर आपल्याला माहिती आहे की जाहिरात दोन प्रकारच्या सध्या बघा प्रसिद्ध होत आहे, एक म्हणजे विथ इंटरव्ह्यू आणि दुसरी म्हणजे without interview. तर अशा पद्धतीने जाहिरात सध्या इथं बघा प्रसिद्ध होत आहे. तर आतापर्यंत आपण 20 ते 25 आस्थापनाच्या जाहिरात ज्या आहेत तर त्या सध्या बघा बघितल्या आहे. तर आता आपण विदाऊट इंटरव्ह्यूच्या सध्या महानगरपालिकेसंदर्भात ज्या जाहिरात आहे तर त्या देखील प्रसिद्ध झाल्या आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी तुम्हाला ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात सध्या बघा पवित्र पोर्टलवर सध्या अपलोड झालेली आहे आणि प्रसिद्ध देखील झालेली आहे. तर ही जाहिरात सध्या जी काही महानगरपालिका आहे तर ती महानगरपालिका म्हणजे भिवंडी महानगरपालिकेसंदर्भात ही बघा या ठिकाणी जाहिरात सध्या प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जाहिरात जी असणार आहे विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात असणार आहे, म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मुलाखत नसणार आहे. डायरेक्ट जे काही भरती प्रक्रिया असेल तर ती टेटच्या मार्कानुसार सध्या असणार आहे. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमाच्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिरात आल्या आहे. तर त्याच्यामध्ये ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात सध्या ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती पदं बघा इथं बघा आलेली आहे. तर ह्याच्यात आता ही जर जाहिरात आपण बघितली तर इथं टोटल जी पदं आहे तर ती पदं एकूण 9 पदांची विदाऊट इंटरव्ह्यूची ही जाहिरात इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये माध्यम जर आपण बघितलं तर ही मराठी माध्यमासंदर्भात जाहिरात असणार आहे. तर कॅटेगरी वाईज बघा इथं जी वॅकेन्सी आहे तर ती अनुसूचित जाती संदर्भात वॅकेन्सी इथं एकूण टोटल 8 वॅकेन्सी आल्या आहे. त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाच्या 4 वॅकेन्सी, अंशकालीन संदर्भात 1, माजी सैनिकची 1 आणि महिलांसाठी 2 अशा 8 वॅकेन्सी सध्या बघा या ठिकाणी अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आलेला आहे. आणि दुसरी जी वॅकेन्सी आहे ती इमाव संदर्भात आहे, तर ती एक वॅकेन्सी सध्या बघा इमावसाठी सर्वसाधारणमध्ये इथं पाहायला आपल्याला मिळते. म्हणजे एकूण 9 वॅकेन्सी सध्या या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची महानगरपालिकेची इथं आलेली आहे. तर त्यानंतर पुढील जर इथं वॅकेन्सी जर बघितली तर आपण या ठिकाणी बघा जे 9 वॅकेन्सी आहे तर त्या 9 वॅकेन्सी म्हणजे प्रायमरीच्या इथं बघा वॅकेन्सी असणार आहे, म्हणजे प्राथमिक 1 ते 5 वर्गासाठी इथं वॅकेन्सी असणार आहे. पुढची वॅकेन्सी जी आहे तर ती वॅकेन्सी एकूण ह्या ठिकाणी जवळपास 42 पदाची विदाऊट इंटरव्ह्यूची ही जाहिरात सध्या बघा इथं आलेली आहे. तर ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात देखील सध्या ह्या ठिकाणी महानगरपालिकाची आहे, तर ती भिवंडी प्रायमरी without इंटरव्ह्यूची जाहिरात सध्या या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जाहिरात आहे ती म्हणजे एकूण 48 पदांची जाहिरात आपल्याला इथं पाहायला मिळते. तर ह्याच्यामध्ये बघा आरक्षणनिहाय जर पदाचा तपशील जर बघितला आपण तर इथं अनुसूचित जमातीसाठी टोटल पदं आहे 11 पदं, त्याच्यामध्ये महिला 3, माजी सैनिक 2, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, खेळाडू 1 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 3 अशी या ठिकाणी 11 पदं जी आहे तर ती अनुसूचित जमातीची पदं इथं आलेली आहे. त्यानंतर विजा अ संदर्भात जी पदं आहे 1 पद आहे. त्यानंतर भज ब संदर्भात या ठिकाणी 2 पदं आहे. त्यानंतर भज क संदर्भात 5 पदं, त्यानंतर भज ड संदर्भात 3 पदं आहे. त्यानंतर इमाव संदर्भात या ठिकाणी 17 पदं आलेली आहे. त्यानंतर पुढील जर वेकन्सी आपण बघितली तर ह्याच्यामध्ये विमा प्रचे 3 पदं आहे. असे इथं जर टोटल जर बघितलं आपण तर टोटल जी पदं आहे तर इथं 42 म्हणजे या ठिकाणी बघा 42 पदांची जाहिरात आपल्याला पाहायला मिळते. ही संपूर्ण जाहिरात विना मुलाखत असणार आहे, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची असणार आहे. डायरेक्ट या ठिकाणी टेट मार्कानुसार सध्या बघा जी काही शिफारस असेल तर ती होणार आहे. आता ही संपूर्ण जी पदं आहे तर ही पदं बघा आपण मराठी माध्यम संदर्भात 9 पदं बघितली. त्यानंतर ही संपूर्ण जी काही पदं आहे तर हे माध्यम म्हणजे उर्दू माध्यमासंदर्भात असणार आहे. आणि कितवीची कितवी पदं असणार आहे तर 1 ते 5 या वर्गासाठी प्रायमरीचे हे टोटल 42 पदं बघा या ठिकाणी सध्या जे काही उर्दू माध्यम आहे तर त्या उर्दू माध्यमासंदर्भात मनपा भिवंडी संदर्भात ही जाहिरात इथं बघा प्रसिद्ध झालेली आहे. तर अशा ज्या सध्या ह्या ठिकाणी MNP म्हणजे मनपाच्या जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात देखील सध्या जास्तीत जास्त पदांच्या या ठिकाणी प्रकाशित होत आहे. तर आता 15 दिवसची सध्या बघा मुदतवाढ इथं बघा मिळालेली आहे. तर त्या मुदतवाढीमध्ये इतर ज्या काही आस्थापनेच्या जाहिराती देखील बघा इथं वाढू शकतात. तर आता 31 तारखेपर्यंत ज्या काही जाहिरात असेल तर त्या जाहिरातींची संख्या देखील वाढेल आणि पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया मे बी आपल्याला ह्या ठिकाणी 31/3/2025 नंतरच बघा पाहायला इथं मिळेल. तोपर्यंत जी काही बदली प्रक्रिया होती तर ती बदली प्रक्रिया बघा ती देखील पूर्ण होऊन जाईल, जेणेकरून पुढील प्रक्रिया ह्या ठिकाणी जी काही PHASE 2 संदर्भात गती ह्या ठिकाणी बघा येणार आहे. तोपर्यंत सध्या आस्थापनेमध्ये ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी जी 31/3/2025 मुदतवाढ इथं बघा मिळालेली आहे. तर सध्या ह्या महत्त्वाच्या ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिरात आपण बघितल्या. अजून देखील जाहिरात सध्या बघा प्रसिद्ध होईल, त्या अनुषंगाने जशी माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या ह्या महत्त्वाच्या जाहिरात होत्या. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनल आहे तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. काही प्रश्न असेल कमेंट करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.